मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज नांदेडच्या दौऱ्यावर होते. त्याचवेळी Shiv Sena शिंदे गटातल्या दोन आमदारांची नाराजी समोर आली आहे. त्यांनी Nanded नांदेडचे भाजपचे खासदार Ashok Chavan यांच्यावर आरोप केलेत. त्यामुळे Mahayuti मध्ये पुन्हा एकदा बेबनाव निर्माण झाल्याची चर्चा सुरू आहे. पाहूयात.
नांदेडमध्ये Mahayuti त बेबनाव. मुख्यमंत्र्यांच्या Nanded दौऱ्याआधी Shiv Sena नाराज. सेनेच्या दोन आमदारांची अशोक चव्हाणांवर टीका. मुख्यमंत्री Devendra Fadnavis Nanded दौऱ्यावरती जात असतानाच नांदेडच्या दोन Shiv Sena आमदारांनी भाजप खासदार अशोक चव्हाणांवर टीका केली आहे. भाजपत नव्याने आलेल्यांनी विधानसभा निवडणुकीत Mahayuti चं काम केलं नाही, आपल्या विरोधात निवडणुकीदरम्यान पैसे वाटल्याचा आरोप Nanded उत्तरचे Shiv Sena आमदार बालाजी कल्याणकर यांनी केला. कल्याणकरांचा इशारा हा खासदार अशोक चव्हाणांकडे होता असं बोललं जातंय.
आता नवीन येणाऱ्या भाजपच्या यांनी कुठं सहकार्य केलं आपल्याला? पैसे वाटले आपल्या विरोधात. आपल्या विरोधात माझ्या माणसासोबत पैसे त्याच्या बैठका सगळं मॅनेज केले. पत्रकाराला सगळ्यांना माहित आहे. म्हणजे हे गोष्टी काय आहे? म्हणजे त्यांनी बी सांभाळायला पाहिजे आपल्याला, असं कसं मला सांगा. आज Mahayuti चं सरकार आहे, मी पडलं असतं तर कोण काय केलं असतं मला सांगा ना. त्यांनी आले असते का आपल्याला सावरायला? नाही.
कल्याणकरांपाठोपाठ आता विधान परिषदेचे Shiv Sena आमदार हेमंत पाटील यांनीही अशोक चव्हाणांचं नाव घेत टोला लगावलाय. Ashok Chavan भाजपत नवीन आहेत, त्यांना युती धर्माची माहिती खूप कमी आहे अशी बोचरी प्रतिक्रिया आमदार हेमंत पाटील यांनी दिली.
आजपर्यंत युती धर्म म्हणून विधानसभेमध्ये सर्व शिवसैनिकांनी भाजपचं काम केलेलं आहे. कदाचित ते नवीन भाजपमध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळं युती धर्माविषयी थोडी कमी माहिती त्यांना असेल, परंतु गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून चैतन्य बापू देशमुख असतील, प्रवीण साले असतील, भाजपची अनेक जुनी जाणती मंडळी आहे, सातत्याने आम्ही एकमेकांनी हातात हात घालून काम केलं आहे.
हेमंत पाटील एवढ्यावरच थांबले नाहीत. कार्यकर्ते म्हणाल्यास आगामी महापालिका निवडणुका भाजप स्वबळावर लढवेल असं Ashok Chavan म्हणाले होते. त्यावर शिवसेनेच्या हेमंत पाटलांनी पलटवार केलाय.
त्यांचं स्वबळ आहे तर आमचंही स्वबळ आहे ना. प्रत्येकाला जास्त त्याचा पक्ष वाढवायचा अधिकार आहे आणि Ashok Chavan म्हणजे काय पूर्ण भाजपा नाही. तेव्हा माननीय पक्षश्रेष्ठी Eknath Shinde साहेबांच्या, माननीय Devendra Fadnavis साहेबांच्या या कानावरती या गोष्टी घालू.
शिवसेनेच्या या दोन्ही नेत्यांचे आरोप नांदेडमधील भाजपने खोडून काढलेत. तसंच आगामी निवडणुकांबाबत अजून कुठलाही निर्णय झाला नाही, त्यामुळे अशी विधानं करू नयेत असा सबुरीचा सल्ला भाजपनं दिलाय.
आदरणीय हेमंत पाटलांनी जे विधान केलंय ते फारच सुरुवातीच्या काळातलं विधान आहे. Mahayuti चा अजून कुठलाही निर्णय निश्चित झालेला नाही. पक्षविस्तार दोन्हीही जण आपापल्या ठिकाणी करू शकतात, पण असे कुठलेही विधान कुठल्याही नेत्यांनी न करता Mahayuti भक्कम राहील असाच प्रयत्न केला पाहिजे. असेच विधान दोन्हीकडच्या पक्षाच्या नेत्यांनी केले पाहिजे असं माझं आवाहन आहे.
एकीकडे महायुतीत Eknath Shinde वारंवार नाराज होत असल्याचं बोललं जातं, मात्र महायुतीतली ही नाराजी अनेक मतदारसंघात स्थानिक पातळीवरही दिसू लागलीय. आता मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याआधी नांदेडमध्ये शिवसेनेच्या नाराजीचे वारे वाहू लागले. शिवसेनेच्या या आरोपांना मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि सत्तेत येऊनही सध्या फारसे प्रकाश झोतात नसलेले भाजपचे Ashok Chavan काय उत्तर देतात हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. सतीश मोहितेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, Nanded.